नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. मित्रांनो, आजचे व्यक्तिविशेष आहे महाराणी ताराबाई. महाराष्ट्राचा गौरवशाली शिव इतिहास घडला तो सह्याद्रीच्या साक्षीने. सह्याद्रीचे कणखर कडे, गड, किल्ले, बुरुज आजही शिवाजी महाराज आणि स्वराज्याच्या इतिहासासाठी साक्ष देतात. इतिहास नुसताच घडत गेला नाही, तर तो विविध पैलूंनी समृद्ध होत गेला. इतिहास घडला तो कर्त्या व्यक्तींच्या कर्तृत्वावर, त्यात कर्त्या स्त्रियांचा देखील सहभाग होता. आणि अशीच एक कर्तबगार स्त्री होती कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याच्या संस्थापिका आणि शिवाजी महाराजांचे पुत्र महाराज राजाराम यांच्या धर्मपत्नी महाराणी ताराबाई. कोल्हापूरच्या छत्रपतींच्या गादीची संस्थापिका, शिवाजी महाराजांची सून, राजारामाची बायको व हंबीरराव मोहिते यांची मुलगी म्हणजे महाराणी ताराबाई. सोळाशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या सुमारास त्यांचे राजारामाशी लग्न झाले. मोगलांचा रायगडास वेढा पडला असताना जिंजीला जाण्यासाठी पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी ताराबाईंनी राजारामाबरोबर रायगड किल्ला सोडला. राजाराम जिंजीला गेल्यानंतर ताराबाई व त्यांच्या इतर सवती रामचंद्र निळकंठांच्या योजनेप्रमाणे मोगलांचा पाठलाग चुकवत विशाळगड व इतर काही गडांवर काही वर्षे राहिल्या. रामचंद्र पंतांच्या सहवासात ताराबाईला मुलकी व लष्करी व्यवहाराची माहिती झाली. ताराबाई, राजसबाई आणि अंबिकाबाई सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये जिंजीला पोहोचल्या. नऊ जून सोळाशे शहाण्णवला ताराबाईंना मुलगा झाला. त्याचे नाव ठेवले महाराज शिवाजी. राजाराम जिंजीहून निसटल्यानंतर ताराबाई आणि त्यांचे नातेवाईक जुल्फिकार खानाच्या तावडीत सापडले आणि त्यांना जुल्फिकार खानाने मोगली सैन्यातील शिर्के व मोहिते या सरदारांच्या स्वाधीन केले. त्यांनी ताराबाई व त्यांच्या नातेवाईकांना महाराष्ट्रात सुखरूप पोहोचवले. दोन मार्च सतराशे रोजी राजाराम यांचा मृत्यू झाला. त्यानंतर ताराबाईंच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. शाहू मोगलांच्या कैदेत असल्याचा फायदा घेऊन ताराबाई आपल्या मुलाचा हक्क राष्ट्रपतींच्या गादीवर सांगू लागल्या. रामचंद्र पंतांनी शाहूंची बाजू उचलून धरली तेव्हा त्यांनी परशुराम त्रिंबक व शंकराजी नारायण यांना आपल्या बाजूला वळवून घेतले आणि शिवाजीची मुंज करून विशाळगड येथे त्यांचा राज्याभिषेक करवला.
त्यांनी आपल्या मुलाच्या नावाने राज्यकारभार त्या पाहू लागल्या. सैन्याधिकारी नेमून त्यांनी औरंगजेबाशी उघड सामना सुरू केला. सतराशे पाचमध्ये मराठ्यांनी पन्हाळा मोगलांकडून जिंकून घेतल्यानंतर त्यांनी पन्हाळा ही राजधानी केली. मध्यंतरी ताराबाईंनी औरंगजेबाशी बोलणी सुरू करून मुलासाठी मनसब व दक्षिणेची देशमुखी अशा मागण्या केल्या. ही बोलणी फिसकटताच त्यांनी जिद्दीने मुघलांशी लढा चालू ठेवला. गडागडांवर जाऊन त्या जातीने पाहणी करीत. सरदारांना सल्ला देत. दक्षिणेतील मोगलांच्या सैन्याचे एकत्रित बळ कमी व्हावे म्हणून त्यांनी उत्तरेत व पश्चिमेकडे चढाई केली. सतराशे ते सातपर्यंत मोगलांनी घेतलेले बहुतेक गड ताराबाईंच्या सैन्याने परत मिळवले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू मोगलांच्या कैदेतून सुटून स्वराज्यात परत आले. ते तोतया नसून खरे शाहू आहेत याची खात्री ताराबाईंनी करून घेतली. मग पुन्हा मोगलांकडे त्यांची जमीनदार म्हणजे अंकित राहण्यास कबूल असल्याचा अर्ज केला, पण प्रथम तो फेटाळला गेला. पुढे त्यास संमती देण्याचा प्रयत्न झाला, पण तो निरुपयोगी ठरला. शाहू सुटल्यापासून ताराबाई व शाहू यांच्यात वारसा हक्कासाठी कलह सुरू झाले. ताराबाई व शाहू यांच्यात बारा ऑक्टोबर सतराशे सात रोजी खेडकडूस येथे लढाई झाली. ताराबाईंच्या ताब्यात असलेले गड शाहूने घेतले. बाळाजी विश्वनाथ यांनी ताराबाईंच्या पक्षातील चंद्रसेन जाधव, उदाजी चव्हाण, कान्होजी आंग्रे, खटावकर इत्यादी मातब्बर सरदार मंडळींना आपल्या बाजूला वळवून घेतले. सतराशे चौदामध्ये राजसबाईंनी आपला मुलगा संभाजी यास पन्हाळ्याच्या छत्रपतीच्या गादीवर बसवून ताराबाई व त्यांचा मुलगा शिवाजी यांना अटकेत टाकले. शिवाजी सतराशे सत्तावीसमध्ये बंदिवासात त्यांचे निधन झाले. पेशव्यांच्या मध्यस्थीने ताराबाई व शाहू यांची भेट झाली तेव्हा शाहूने त्यांना मानाने वागवले. त्या पुढे साताऱ्यास राहण्यास गेल्या. सतराशे एकोणपन्नासपर्यंत त्यांचे शाहूंशी संबंध चांगले राहिले. आपला नातू रामराजा यास दत्तक घ्यावे म्हणून त्यांनी शाहूंचे मन वळवले. शाहूंच्या मृत्यूनंतर बाळाजी बाजीरावने रामराजाला सातारच्या गादीवर बसवले. त्याला आपल्या हातातले बाहुले करून सर्व सत्ता स्वतःच्या हाताने घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. रामराजा पेशव्यांच्या सल्ल्याने वागतो हे पाहताच त्यांनी तो खरा वारसदार नाही असे जाहीर करून एक नवीनच प्रश्न उपस्थित केला. त्या रामराजास त्रास देत. सतराशे पन्नासमध्ये साताऱ्यास असता त्यांनी रामराजास कैदेत टाकले. दमाजी गायकवाड आणि नासिर जंग निजाम यांच्या सहाय्याने त्यांनी साताऱ्याचा कारभार आपल्या हाती घेऊन पेशव्यांशी सामना सुरू केला. पेशव्यांनी ताराबाईंशी गोडीगुलाबीने वागून रामराजाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांच्यावर सैन्य नेताच त्या पेशव्यांना शरण गेल्या. सोळाशे साठमध्ये संभाजींच्या निधनामुळे पुन्हा वारसा हक्काचा प्रश्न उपस्थित झाला. या प्रश्नाचा निर्णय लागण्यापूर्वी पानिपतचा पराभव ऐकल्यावर बरे झाले असे पेशव्यांविषयी उद्गार काढून ताराबाई यांचे निधन झाले.
ताराबाई हुशार राजकारणी व कारस्थानी होत्या. स्वतःचे होर हेर ठेवून त्या आपल्या विरुद्ध पक्षातील माहिती काढत असे. त्यांचे खरे कर्तृत्व सतराशे ते सतराशे सात या निर्णायकी काळात दृष्टीस पडले. वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपायी त्यांनी निजामासारख्या मराठ्यांच्या शत्रूसही जवळ करण्यास कमी केले नव्हते. राजारामच्या वारसा हक्कासाठी भांडून त्यांनी कोल्हापूरची वेगळी गादी निर्माण केली. शाहू स्वराज्यात येण्यापूर्वी त्यांनी कर्तबगारीने मराठ्यांचे नेतृत्व केले आणि मोगलांशी टक्कर दिली, परंतु त्यानंतर मात्र उर्वरित आयुष्य घरगुती कलहात आपल्या संकुचित वृत्तीचे प्रदर्शन करण्यात गेले. मित्रांनो, या होत्या महाराणी ताराबाई. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.